नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत दिल्लीत घडलेल्या एका अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटनेबद्दल. ही कहाणी आहे प्रेम, विश्वासघात आणि सदरा झालेल्या रागाची. ही घटना आपल्यासमोर एका अशा वास्तवाचे दर्शन घडवते, जिथे लव्ह ट्रायंगलचा शेवट एका अतिशय भीषण रूपात झाला. ही भयावह घटना दिल्लीच्या नबी करीम परिसरात शनिवारी रात्री सव्वा दहा वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत एक गर्भवती महिला, तिचा एक्स बॉयफ्रेंड आणि तिचा पती अशा तिघांचा सामना झाला आणि त्याचा शेवट तिघांसाठीच्या शेवटापर्यंत पोहोचला. या दुःखद कहाणीतील मुख्य पात्रे आहेत शालिनी, तिचा पती आकाश आणि तिचा माजी मैत्रीण आशू. शालिनी ही दोन मुलांची आई होती आणि सध्या ती गर्भवती होती. असे समजले जाते की शालिनी आणि आशू यांचे आधीचे नाते संपले होते आणि ती आता आकाशाबरोबर त्यांचे संसार सुखाने जगत होती. त्या दुर्दैवी रात्री आकाश आणि शालिनी कुतुब रोडवरून शालिनीची आई शिलाला भेटायला जात होते. इतक्यात आशू तेथे अचानक आला आणि त्यांना अडवले. त्यानंतर काहीतरी बाबतीत त्यांच्यात भांडण सुरू झाले. हे भांडण इतके तीव्र झाले की आशूने त्याच्या रागातून प्रथम शालिनीवर चाकूने हल्ला केला. गर्भवती अवस्थेत असलेल्या शालिनीला बचाव करणे शक्य नव्हते. आशूने तिच्यावर चाकूने एक नाही तर अनेक वार केले. ती तिथेच रक्तबंबाळ होऊन जमिनीवर कोसळली. पण आशूचा राग अजिबात शमला नव्हता. त्याने पुढे आकाशवरही चाकूने हल्ला चढवला. आकाश जखमी झाला, पण जीव वाचवण्यासाठी त्याने हुशारी दाखवली. जखमी असतानाही आकाशने कसंतरी आशूच्या हातातून चाकू हिसकावून घेतला आणि आत्मरक्षणासाठी प्रतिहल्ला केला. या प्रतिहल्ल्यात आशूला गंभीर जखमा आल्या आणि तो ताबडतोब तेथेच मृत्यू पावला. पोलीस चौकशीनंतर जे समोर आले ते अत्यंत खळबळजनक आहे. असे दिसून आले की या संपूर्ण त्रिकोणामागे एक मोठेच कारण होते. शालिनी गर्भवती होती. आशूला याबाबतीत एक संशय होता. त्याला वाटत होते की शालिनीच्या पोटातील बाळ त्याचे आहे. पण शालिनी आणि आकाश हे नाकारत होते. त्यांचे म्हणणे होते की हे बाळ आकाशचे आहे. या विषयावरच्या वादानेच ती रात्रीची भांडणाला आग लावली आणि रागाच्या भरात आशूने हा भीषण पाऊल उचलले. या धक्कादायक घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिघेही जखमी होते. त्यांना लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी शालिनी आणि आशू यांना मृत जाहीर केले. शालिनीचा पती आकाश सध्या रुग्णालयात असून त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या परिसरातील रहिवाशांनी सांगितले की त्यांना या तिघांमधल्या वादाबद्दल आधीपासूनच माहिती होती, पण कोणालाच कल्पना नव्हती की हा वाद इतका भीषण रूप धारण करेल. या घटनेने संपूर्ण परिसरात सुनामीचा धक्का बसला आहे. एका स्थानिक नागरिकाने म्हणल्याप्रमाणे ही घटना समाजासाठी एक मोठा धडा आहे. मित्रांनो, प्रेम आणि राग या दोन भावना जवळच्या असतात, पण जेव्हा रागावर ताबा राहत नाही तेव्हा अशीच भीषण परिणाम घडू शकतात.
एका क्षणाच्या भरात तीन कुटुंबांचा नाश झाला आहे. दोन मुलांनी आपली आई गमावली आहे. एका व्यक्तीने आपला जीव गमावला आहे आणि एक व्यक्ती जखमी अवस्थेत आपल्या जीवासाठी लढत आहे. अशावेळी कोणत्याही प्रकारच्या वादात शांततेने आणि चर्चेने मार्ग काढणे किंवा आवश्यक तर कायद्याची मदत घेणे हेच योग्य ठरते. अशी भीषण घटना पुन्हा कधीही कोणाच्या जीवितात घडू नये यासाठी आपण सर्वांनीच जागरूक राहिले पाहिजे. आपले विचार आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.